मंडळी, राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या आणि आज आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा होता. नक्की या सत्ता स्थापनेमध्ये सरकार महापौर बनणार कोणाचा, या ठिकाणी सर्वांच्या आशा अपेक्षा पल्लवित असतानाच मोठ्या राजकीय घडामोडी आज मंत्रालय येथे घडलेल्या आहेत. नेमकं आज दिवसभरामध्ये काय घडलं तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, ज्या पद्धतीने राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे, कोणत्याही पद्धतीने ठाकरेंना वरती येऊ द्यायचं नाही, हाच एक सर्वसाधारण ट्रेंड सध्या तरी दिसतोय. आणि आजच्या या महत्त्वाच्या घडामोडी राजकीय आरक्षण सोडत अशा बाबी जर लक्षात घेतल्या तर अनेक पद्धतीने उद्धव ठाकरे कसे हारतील आणि उद्धव ठाकरेंची सत्ता संपुष्टात कशी येईल याकडेच लक्ष वेधण्याचं कार्य झालेलं आहे. या ठिकाणी मुंबई महापालिकेमध्ये ज्या पद्धतीने आरक्षणाची सोडत झाली त्या आरक्षण सोडतीवरती माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आक्षेप नोंदवत धिक्कार जाहीर केलेला आहे, निषेध जाहीर केलेला आहे. या ठिकाणी मुंबई महापौर पदाची आरक्षण ज्या पद्धतीने सुटलेलं आहे या ठिकाणी नियम पायदळी तुडवल्याचा आरोप सुद्धा झालेला आहे. आज महापौर कोणत्या पक्षाचा आणि कोणत्या या ठिकाणी जातीचा बसणार याची आरक्षण सोडत आज मंत्रालय या ठिकाणी जाहीर झाली आणि याच जाहीर झालेल्या आरक्षणा सोडतीवरती अनेकांनी शंका उपस्थित केलेल्या आहेत. मंडळी, या ठिकाणी उद्धव ठाकरेंकडे एस टी आरक्षणाचे दोन उमेदवार जिंकून आलेले आहेत ते मुंबई महापालिकेमध्ये आणि याचवरती ठाकरेंचा पूर्ण या ठिकाणी सर्व काही अवलंबून होतं. ज्या पद्धतीने जर एस टी आरक्षण सुटलं तर मुंबईमध्ये ठाकरेंचा महापौर बसणार हे निश्चित होतं. मात्र आजच्या आरक्षण सोडतीवरून एकदा पुन्हा स्पष्ट झालेलं आहे, मुंबई महापालिकेवरून ठाकरेंच्या महापौर पदाचे स्वप्न आता भंगलेले आहेत. तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष आणि यांच्याच नेत्याने म्हणजेच आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी महिलासाठी सुटलेल्या जागा आणि सोडत याचा ताळमेळ लावता कोण कोणत्या पक्षासाठी या ठिकाणी महापालिकेसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली तीच बघूया नक्की कोणत्या महापालिकेत कोणासाठी आरक्षण आहे. सर्वात प्रथम ठाणे महानगरपालिका एस सी प्रवर्गासाठी सुटलेली आहे. त्यानंतर जालनामध्ये महिला एस सी प्रवर्ग, तर पुढील महानगरपालिका लातूर या ठिकाणी एस सी महिलासाठी ही जागा सुटलेली आहे. पनवेल महापालिकेमध्ये महिला किंवा पुरुष ओबीसीचा होऊ शकतो. उल्हासनगरमध्ये महिला किंवा पुरुष ओबीसीसाठी ही जागा आरक्षित आहे. भिवंडीमध्ये महिला किंवा पुरुष सर्वसाधारण जागा आहे. तर या ठिकाणी धुळेमध्ये महिलासाठी ही सर्वसाधारण जागा आहे. या ठिकाणी चंद्रपूर महापालिकेवरती ओबीसी महिला, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये महिला पुरुष सर्वसाधारण कोणीही होऊ शकतं. तर पुढील महानगरपालिका पुणे या ठिकाणी महिला ओपनसाठी ही जागा आहे सर्वसाधारण. इचलकरंजी महिला पुरुष ओबीसी प्रवर्गासाठी कोणीही होऊ शकतं. जळगाव महापालिकेवरती महिला ओबीसी हा प्रवर्ग आरक्षित आहे. मीरा भाईंदरमध्ये सर्वसाधारण महिलासाठी ही जागा सुटलेली आहे. कोल्हापूरमध्ये महिला पुरुष दोन्हीपैकी कोणीही ओबीसी प्रवर्गाचा होऊ शकतो महापौर. नांदेड महापालिकेमध्ये महिला ओपनसाठी सर्वसाधारण महिला. कल्याण डोंबिवली पुरुष एस टी प्रवर्गासाठी पुरुष या ठिकाणी होऊ शकतो. चंद्र नागपूरसाठी महिला पुरुष सर्वसाधारण आणि मुंबई महापालिकेमध्ये नवी मुंबईमध्ये महिला सर्वसाधारण जागा. तर मुंबईमध्ये या ठिकाणी आता सर्वसाधारण जागा सुटल्यामुळे उद्धव ठाकरेंचे स्वप्न आता मुंबई महापालिकेवरील भंगलेले आहेत. या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं, देवाच्या मनात असेल तर आपलाच महापौर होईल. मात्र या ठिकाणी सोडतीमध्ये झालेला गोंधळ, घेतलेले आक्षेप लक्षात घेता ठाकरेंना कसं बाजूला करता येईल हाच उद्देश सहजासहजी दिसून येत असल्याचा आरोप ठाकरेंच्या आणि ठाकरेंच्या मनसेकडून करण्यात आलेला आहे. मंडळी, या आरक्षण सोडतीबाबत आपल्याला काय वाटतं? नक्कीच ठाकरेंवरती अन्याय झाला का किंवा आरक्षण ठरवून सोडलेलं आहे? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.